Hi hello good morning. तर आज आहे संडे आणि सकाळचे सव्वा सात झालेले होते. आज काऊ आणि मिठूला सुट्टी होती. म्हटलं चला थोडंफार फिरून येऊ आणि फुलं पण घेता येईल. तर हे बघा फुलं किती छान आहे. आणि अचानक आमचा प्लॅन झाला की चला आपण डॅमवर जाऊ. तर सकाळचे सव्वा सात झालेले होते आणि सनराईज पण झालेला होता. आणि इकडं आहे डॅमचा रस्ता. तर सगळीकडे सन्नाटा आहे, सगळीकडे शांतता आहे आणि एवढे झाडं आहे ना इकडं, तर असं वाटतं की जसं जंगलच आहे की काय. इकडं सगळीकडे शांतता असते. तर आता आम्ही चाललो होतो साधारण पाच पाच ते सात मिनिटाच्या अंतरावरती आहे ना इकडं डॅमचा रस्ता आहे. तर इकडं नाही डॅम, तर ह्या इकडच्या साईडनं डॅम आहे, इकडं समोर दाखवते. आणि इथून साधारण दोन मिनिटाच्या अंतरावरतीच डॅम आहे. तर हा इथून स्टार्टिंग आहे डॅमची. तर समोर खूप मोठा आहे डॅम. तर आम्ही बस इकडं अलीकडंच गेलो. तर साधारण मार्च एप्रिलपर्यंत आहे ना, तर हे बरंचसं पाणी कमी होतं. त्यानंतर पुढे जाता येतं, पण अजून भरपूर पाणी होतं. तर हा आहे गंगापूर डॅम. तर हा पाण्याचा शेवट आहे खरं तर. डॅम जो आहे ना तो समोर आहे. समोर जो डोंगर दिसतोय ना तर तिथपर्यंत पाणी असतं. आणि डॅम पूर्णपणे भरलेला पण होता. आणि इकडं जे ड्रम दिसत आहे ना, तर ह्या ड्रममध्ये शेतकऱ्यांनी मोटरी टाकलेल्या असतात, कारण शेतकरी इथून पाणी घेत असतो. तर त्यानंतर आता आम्ही इकडं अलीकडंच थांबलो आणि त्यानंतर आता परत घरी जायला निघालो.
थंडी तर होणारच.
तर साधारण आता साडेसात पावणे आठ झालेले होते आणि सूर्य मस्तपैकी वर पण आलेला होता. तर आता आम्ही घरी जायला निघालो. तर येताना काही सूर्याची किरणं पडलेली नव्हती इकडे रस्त्यावर, पण आता येताना ना तर मस्तपैकी कोवळं ऊन पण आलेलं होतं आणि थोडा वेळ आम्ही इथंच फिरलो. चला तर आम्ही आता थोडा वेळ फिरलो, साधारण एक घंटाभर फिरल्यानंतर म्हणजे आता आठ वाजलेले होते. तर आता फिरल्यानंतर आता आम्ही घरी निघालो आहे. आणि हे जे साईडला दिसते ना, तर ही इंटरनॅशनल स्कूल आहे आणि इथलं सकाळचं वातावरण एक नंबर असतं. आणि आज संडे होता, तर आज इडली होती कॅन्टीनला, Sunday special.
आज कॅन्टीनला इडली सांबर आहे. मिठूने आणलंय जाऊन.
आणि इथली जी इडली आहे ना ती एक नंबर असते कॅन्टीनची. आज संडे अन काऊ आंघोळ झाली आहे काऊची? आज काय करायचं काऊ?
समोसा.
समोसा? समोसा नाही, काय खेळायचं आहे आज?
लुका छुपी.
छुपी.
लुपा छुपी. आज संडे आहे. काऊची आंघोळ झाली आहे ना काऊ? अजून दीदीची बाकी आहे. आज काऊ काय करणार आहे?
लुपा छुपी खेळणार.
लुका छुपी खेळणार आहे. कोणासोबत?
मी तुझी सोबत.
हम्म.
मी नाही खेळणार आहे पण मम्मी तुला आईस्क्रीम दिसते खाली.
जा मग खेळा.
हे बघ इडली, आता मी खाऊन बघते.
खाऊन बघते. काऊला आणि मलाच इडली आवडते पण काऊ. आणि एक घंटा नाही झाला काऊला आवरून दिलं होतं बघा, परत टाकलं क्लचर काढून. झालं परत अवस्था जी तशाल तशी. हं? छान आहे.
छान मम्मा, thank you.
बरं. वाळल्या का? बरं, आण मग घरात. कशानं ओल्या झालत्या त्या? ओल्या कशानं चालत्या?
मी शूज घाल घालत होते, घालले.
हम्म.
मग मग बघायला गेले.
हम्म.
अ, उ- उ- उशी बांधली का नाही?
हम्म.
मग वाढली.
अगं हो, पण मग त्या उशा ज्या आहे ना, कशानं ओल्या झाल्या होत्या? चला तर इकडं थंडी पण वाढलेली आहे आणि कडाक्याच्या थंडीमध्ये मस्त चहा पण छान लागते. तर इकडं मी चहाचा मसाला तयार करते. तर मिरे, लवंग, दालचिनी आणि विलायची घेतली आहे. त्यानंतर जायफळ घेतले अर्ध. तर हे जायफळ आता मी कुटून घेते. आणि त्यानंतर जे सुंठ आहे ना, सुंठ नाही आहे माझ्याकडं, त्याच्यामुळं मी जी अद्रक आहे ना, तर मी मसाल्यात नाही वापरणार आहे. जेव्हा चहा करणार ना तेव्हा टाकणार आहे. आणि हे जे सगळे मसाले आहे ना, हे फक्त गरम करून घ्यायचे, याला भाजायचं नाही जास्त, म्हणजे फक्त गरम करायचे. यातला जो ओलावा आहे तो निघेल असा. त्यानंतर गरम केल्यानंतर त्याला थंड करून ते मिक्सरमधून काढणार आहे. तर इकडं घेतले मी अर्ध जायफळ, त्यानंतर एक चमचा मिरे घेतले आणि अर्धा चमचा जो आहे ना तो लवंग घेतला आहे. आणि दालचिनी आहे ना तर एक एक इंचभर असेल साधारण, अंदाजेच घेतली आहे. आता हे गरम करून घेते आणि त्यानंतर विलायची टाकली एक दहा ते बारा असेल. त्यानंतर हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेतला. तर हा मसाला जो आहे तो काही बारीक काढायची गरज नाही, कारण जास्त बारीक झाला तर मग तो गाळणीतून चहामध्ये येतो. त्यानंतर ओबडधोबडच तो मसाला काढून घेतला आणि एका छोट्या बरणीमध्ये काढून घेतला. तसा मसाला मी थोडासाच केला आहे, कारण चहा मी एकटीच घेत असते त्यामुळं. आणि इकडं आता मी माझ्यासाठी चहा बनवते आहे.
चला तर इकडं चहाचा मसाला जो तयार झाला आहे ना, त्याची आता मी चहा बनवते. एक कप दूध टाकले, तसे चहा घेणारे मी एकटीच आहे घरामध्ये. एक कप दूध टाकले, पत्ती पण टाकली आणि त्याच्यामध्ये साखर टाकली. एक मिनटं उकळून घेतला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक टाकली थोडीशी. आणि जो मसाला आहे ना तो थर खरं तर थोडासा जास्तच झालेला होता, थोडासाच टाकायचा असतो मसाला. तर इथं संध्याकाळच्या जेवणासाठी ना तर मी भेंडी तयार केलेली होती. त्यानंतर आम्ही संध्याकाळी जेवणं केले. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चलो बाय.